एका राजाला एकुलती एक मुलगी होती. ती अतिशय सुस्वरूप होती आणि तिला शिकारीचा फार छंद होता. एकदा शिकार करताना एका हरणाच्या मागे लागून ती आपल्या जोडीदारापासून खूप पुढे गेली. मग एका ठिकाणी घोडा थांबवून ती एका झाडावर चढली आणि आपली माणसे कुठे दिसतात का ते बघू लागली. पण झाडावर चढल्यावर तिला आगीचा लोळ दिसला. जंगलाला एकीकडे वणवा लागला होता. वणव्यात हरणे, कोल्हे, वाघ सारे प्राणी जीव घेऊन पळत होते. पण सर्वात करुण दृश्य होते हंसाचे. हंसाच्या घरट्यात त्यांची पिल्ले होती. त्यांना उडता येत नव्हते. अग्नी तर पुढे पुढेच येत होता. हंसाने त्या पोराला वाचवण्याची पराकाष्ठा केली, पण आग पुढेच येते आहे आणि आता आपला जीव वाचवलाच पाहिजे म्हणून तो पिल्लांना टाकून पळून गेला. हंसी मात्र तो गेलेला पाहून तडफडली. अखेर आपले पंख पिल्लावर तिने पसरले आणि ती वणव्यात गडप झाली. हंसाचे वागणे पाहून राजकन्येला पुरुष जातीची घृणा आली. पुरुष निर्दयी आणि अप्पलपोटे असतात असा तिचा ग्रह झाला आणि तिने लग्नच करायचे नाही असा निश्चय केला. तेवढ्यात तिचे लोक तिथे पोहोचले. राजकन्येला पाहून त्यांना आनंद झाला. तिला घेऊन ते घरी गेले. राजकन्येने घरी पोहोचताच आपला निर्णय आईबापांना सांगितला. त्यांना तो ऐकून दुःख झाले. त्यांनी पुष्कळ समजावले, पण राजकन्या काही आपला निश्चय सोडीना. अखेर आईबापांनी तिचा नाद सोडला. त्यानंतर एकदा एक चित्रकार त्या राजधानीत आला. त्याची चित्रे राजाला फार आवडली. राजाने राजकुटुंबातल्या साऱ्या माणसांची चित्रे त्याच्याकडून काढून घेतली. त्यात राजकन्येचेही चित्र होते. चित्रकाराने राजाला सर्व चित्रे परत दिली, पण राजकन्येचे चित्र स्वतःकडेच ठेवले. तो चित्रकार आपल्या देशात परत गेल्यावर त्याने ते चित्र राजाला विकले. राजपुत्र त्यावेळी शिकारीला गेला होता. परत आल्यावर त्याने ते चित्र पाहिले आणि त्याचे मन राजकन्येवर इतके बसले की त्याला काही सुचेना, काही रुचेना. खायचे, प्यायचे, बोलायचे, हसायचे सारे काही बंद झाले. राजपुत्र खुळ्यासारखा वागू लागला. त्याला राजाने पुष्कळ विचारले, पण तो काही सांगेना. एकदा राजाचा प्रधान राजपुत्राकडे गेला. तो राजाचा मित्र आणि जुना सेवक होता. त्याने राजपुत्राला तुला काय झालं असे विचारले मात्र राजपुत्राची तंद्री भंगली. तो भयंकर चिडला आणि त्याने प्रधानाला फाशीची शिक्षा सुनावली. मुलाची अवस्था पाहून राजाही काही ढवळाढवळ करायला धजला नाही. प्रधानाने गयावया करून आपली शिलकीतली कामे उरकण्यासाठी काही मुदत मागून घेतली. प्रधान घरी आला. त्याने घडलेली हकीकत घरी सांगितली.
प्रधानाची सर्वात धाकटी मुलगी फार चतुर होती. बापाची लाडकी पण होती. तिने बापाचा जीव वाचवून राजपुत्राची खिन्नता घालवण्याचा निश्चय केला. ती स्वतः राजवाड्यात गेली. तिने राजपुत्राची भेट घेतली. तिच्या गोड बोलण्यामुळे राजपुत्र जरा खुश झाला. प्रधान कन्येने ओळखले की राजपुत्र त्या दूरदेशच्या राजकन्येवर मोहित झाला आहे. तिने त्या राजकन्येचा पत्ता लावून तिचे राजपुत्राशी लग्न लावून देण्याचा निश्चय केला. प्रधान कन्या उत्तम चित्रकार होती. राजकन्येच्या चित्राची नक्कल तिने केली आणि मग पुरुष चित्रकाराच्या वेशात राजकन्येचा शोध करण्यासाठी ती नगराबाहेर पडली. चालता चालता ती त्या राजकन्येच्या देशात आली. तिथे तिला कळले की राजकन्येने लग्नच करायचे नाही असा निश्चय केला आहे. प्रधान कन्येला आपल्याला हवी ते हीच राजकन्या आहे हे मुळीच माहीत नव्हते. ती मनाशी म्हणाली, काय विचित्र हा निर्धार तरी. तरी पण तिथे राहिल्यानंतर तिने राजवाड्यासमोरच आपली चित्रशाळा काढली. ती तिथे चित्रे काढू लागली. लोकांना तिची चित्रे आवडू लागली. तिची कीर्ती राजवाड्यापर्यंत गेली. राजाने त्या चित्रकाराला वाड्यात बोलावले. चित्रकार आपली चित्रे घेऊन राजवाड्यात गेला. राजाने चित्रकाराला राजवाड्याच्या भिंतीवर चित्रे काढायला सांगितली. त्यावेळी या चित्रकाराच्या नजरेला राजकन्या पडली. तेव्हा आपल्या राजपुत्राचे मन जिच्या चित्रावर बसले आहे आणि जिला आपण शोधतो आहोत ती हीच असे त्याला कळून आले. जवळचे चित्र पाहून त्याने खात्री करून घेतली. मग तिचे मन कसे वळवायचे याची युक्ती तो शोधू लागला. चित्रकाराने राजवाड्यात नाना प्रसंगाची चित्रे काढली होती. चित्रे पुरी झाली तेव्हा राजा, सरदार, राण्या वगैरे सर्व बडी बडी मंडळी ती चित्रे बघायला आली. चित्रे पाहून सर्वच लोक खुश होऊन गेले. अजून दोन चित्रे पुरी व्हायची होती. चित्रकाराने राजकन्येच्या सेवेतल्या स्त्रियांकडून तिची सारी माहिती गोळा केली. आणि मग ते दोन पक्षी, तो वणवा, नरहंसाचा स्वार्थ वगैरे सर्व गोष्टी देखाव्यात घालून बाजूला पुरुष जातीच्या बेईमानीपणाबद्दल राजकन्येने लग्न न करायचा पण कसा केला तेही चित्रित केले. त्या चित्राशेजारीच चित्रकाराने दुसरे चित्र काढले. त्याच चित्राची उलट बाजू होती. त्यात स्त्रीजातीचा हरामखोरपणा दाखवला होता. प्रसंग वणव्याचा, पण हंसाच्या ऐवजी हरणाची जोडी दाखवली होती.
या चित्रात नर मुलांचे रक्षण करण्यासाठी प्राण देतो आणि मादी पळून जाते असे दाखवले होते. बाजूला एक सुंदर राजपुत्र उभा असून तो नारीजातीची ही बेईमानी पाहून लग्न करावयाचे नाही अशी शपथ घेतो. ही चित्रे बघायला चित्रकाराने राजकन्येला बोलावले. स्वतःचे चित्र पाहून राजकन्या खुश झाली, पण बाजूचे चित्र पाहून म्हणाली, चित्रकारा, या चित्राचा अर्थ काय बरं? बाईसाहेब, हे चित्र आमच्या देशाच्या राजपुत्राचं आहे. एकदा तो शिकारीला गेला होता. तिथं वणवा लागला. त्यावेळी मादी पाडसांना टाकून पळून गेली. नराने मात्र त्यांच्यासाठी बलिदान दिले. तेव्हापासून राजपुत्राला स्त्रीजातीचा एवढा तिटकारा आला आहे की त्यानं लग्नच करायचं नाही असा निश्चय केला आहे. त्याचा हा निश्चय ऐकून आमच्या राजेसाहेबांना तर दुःख होतच आहे, पण आम्हा प्रजाजनांनाही फार काळजी वाटते बघा. त्यामुळे आमच्या देशात सगळीकडे उदास झाला आहे. काय विचित्रपणा तरी! बाई अविश्वासू आणि पुरुष भरवशाचे असं कधी झालंय? मला तर पुरुषच वाईट असं आजपर्यंत वाटत होतं, पण आता मी दुसरंच बघते आहे. तर आता यापुढे मी पुरुषांकडे ते दुष्ट आहेत असं समजून बघायची नाही. ताईसाहेब, तुम्ही तुमचे विचार बदललेत ना? तुमचा स्वभावच चांगला म्हणून असं झालं. आमच्या राजपुत्राच्या ध्यानी देखील त्यांची चूक आली म्हणजे झालं. कुणीतरी त्याला पटवून द्यायला हवं. मी नाही बदलले, त्याला माझंच उदाहरण सांगितलं की झालं. मी अवश्य सांगेन बरं का. चित्रकाराला आपल्याला यश मिळाले म्हणून फार आनंद झाला. लगेच राजकन्येने लग्न न करण्याचा बेत सोडून दिला आहे ही वार्ता सगळीकडे हा हा म्हणता पसरली. फिरून तिला मागण्या येऊ लागल्या. पण राजकन्या आपली सतत त्या चित्रासमोर बसून राजपुत्राकडेच बघत राहायची. चित्रकार तिला राजपुत्राबद्दल नाना तऱ्हेच्या गोष्टी रचून सांगू लागला. त्याचे गुण, त्याचे शौर्य, त्याचे रूप, एक ना दोन. हे ऐकून एक दिवस राजकन्येला राहवले नाही. ती चित्रकाराला म्हणाली, मला त्यांना बघायचं आहे. मग प्रधान कन्येने राजकन्येला आश्वासन दिले की माझ्या देशात जाऊन राजपुत्राला तुमच्या पायाशी आणून सोडीन. तुमची हकीकत मी राजपुत्राला सांगेन. त्यालाही तुम्हाला पाहिल्यावाचून राहवणार नाही. मग ती आपल्या देशात आली. प्रधानाला आपल्या मुलीचा पराक्रम सफल झाला, आपल्या जीवावरचे संकट टळले म्हणून आनंद झाला. राजपुत्राला चित्रातली राजकन्या आपल्यावर भाळली आहे आणि ती आपल्याला वरायला तयार आहे हे ऐकून हर्ष झाला. त्याने प्रधान कन्येचे आभार मानून तिला मोठी बक्षिसे दिली. मग राजपुत्र मोठ्या लवाजम्यानिशी राजकन्येच्या देशी गेला. राजकन्येने राजपुत्राला बघितले.
आणि त्याची मागणी मान्य केली. थोड्याच दिवसात त्यांचे लग्न थाटामाटात पार पडले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.